अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या आठ ऑगस्ट गुरुवार, अत्यंत महत्त्वाचा दिवस. खरं तर सर्वात पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपल्या श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि बरोबर उद्या श्रावण मासातील पहिला गुरुवार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा देवधर्मांची कार्य करण्यासाठी, पुण्याची कामं करण्यासाठी, धार्मिक स्थळी जाऊन देवधर्मांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी, दीपदान करण्यासाठी, पवित्र स्नान करण्यासाठी हा संपूर्ण महिना जो आहे तो अत्यंत प्रभावी मानला जातो. या महिन्यात असणारा प्रत्येक दिवस आणि विशेष मिती ही उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. आता उद्या असणारा जो गुरुवार आहे तो श्रावण मासातील पहिला गुरुवार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील पहिल्या गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आपल्या गुरूंची अखंड कृपा आपल्याकडे प्राप्त करण्यासाठी उद्याच्या गुरुवारी तुम्हाला आपल्या महाराजांची फक्त एक सेवा करायची आहे. या सेवेने अखंड तुमच्यावरती आपल्या गुरूंची कृपा राहील, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, अखंड तुमचं जे गुरुबळ आहे ना ते मजबूत होईल. <clears throat> हा उपाय श्रावणातील तुम्ही कुठल्याही गुरुवारी करू शकतात, पण उद्याचा जो गुरुवार आहे तो पहिला गुरुवार आहे, विशेष महत्त्वाचा गुरुवार आहे. त्यामुळे उद्याच्या गुरुवारी प्रत्येकाने इच्छा पूर्ण होण्यासाठी, गुरुबळ मजबूत होण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. मग सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, कारण गुरुवार आहे. खरं तर मी माझं सांगाल, तुम्ही विचाराल की ताई तू कुठली सेवा करणार आहे, तर उद्यापासनं श्रावण मासाच्या या पहिल्या गुरुवारपासनं मी अकरा गुरुवारांचं व्रत सुरू करणार आहे. खरं तर पुढे भरपूर सेवा मला करायच्या आहेत आणि त्या मी करणार आहे, पण उद्यापासनं मी अकरा गुरुवारचं जे व्रत आहे त्याला सुरुवात करत आहे. उद्या सगळ्यांनी लवकर उठायचे, स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालायचं, म्हणजे पवित्र स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीच्या समोर आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरात जिथे आपलं जे देवघर आहे, देवांच्या मूर्त्या वगैरे आपण ठेवतो, तर तिथे देखील तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ह्या गोष्टी ज्या आपण प्रत्येक गुरुवारी करतो या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किंवा सगळ्यात प्रभावी उद्याची जी गोष्ट आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक. महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे आणि महाराजांची जर मूर्ती असेल तर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने घालू शकतात किंवा फक्त दूध आणि जल अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर बाजूला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्याच्यावरती एक सुंदर वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्या महाराजांची प्रतिमा किंवा फोटो ठेवायचा आहे. महाराजांच्या फोटो प्रतिमेसमोर एक तुम्हाला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. महाराजांना अष्टगंध लावायचा आहे, हिना अत्तर लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, गोडाचा काहीतरी खडीसाखरेचा असेल, गुळाचा असेल, खीर असेल, शिरा असेल, जे काही शक्य तर त्याचा एक नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचा आहे. इतकं सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला दोनही हात जोडायचे. मनापासून अगदी एकाग्र होऊन साक्षात महाराज आपल्यासमोर बसलेले आहेत आणि तुम्ही जे बोलताय ते महाराज ऐकत आहेत. म्हणजे तुम्ही जे काही आता म्हणणार आहात किंवा तुम्ही जे बोलणार आहात ते सगळं महाराजांकडे पोहोचणार आहे, सगळं महाराज ऐकणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी मनापासून तुम्हाला पूर्ण महाराजांशी एकरूप होऊन तुमच्या मनात जे काही असेल ते महाराजांना सांगायचं आहे, महाराजांकडे ते व्यक्त करायचं आहे. ठीक आहे. आता समजा मी हे सगळं केलं, अभिषेक घातला, सगळं केलं, महाराजांच्या समोर बसले, त्यानंतर मी महाराजांना म्हणणार, आता समजा मी ही सेवा किंवा हा उपाय जो आहे हा उपाय मी विवाहासाठी करत आहे, तर मी महाराजांना म्हणणार की महाराज मी आयुष्यभर तुमची सेवा करेल, मी मनापासून तुमची सेवा करेल, मी तुमची एक स्वामी भक्त आहे, माझ्या आयुष्यात फक्त माझी ही एक इच्छा अपूर्ण आहे, मी मनापासून सांगत आहे की माझा विवाह ह्या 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 ठिकाणी जुळून येऊ द्या किंवा माझा विवाहाचे जे योग आहे ते लवकर जुळून येऊ द्या, महाराज चांगल्या ठिकाणी चांगलं करा, लवकर करा, तुमची प्रचिती द्या, तुमची कृपादृष्टी ठेवा, तुमचा चमत्कार दाखवा, अखंड माझ्यासोबत राहा, असं तुम्हाला मनापासून पूर्ण एकाग्र होऊन पूर्ण तो भाव मनात आणून तुम्हाला महाराजांशी बोलायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सेवा करतो, सगळं करतो. आता मी सांगितले म्हणून सेवा करू नका, पहिलं तर तेच सांगते, कुणीतरी सांगितले म्हणून सेवा करायची नाही, कुणीतरी सांगितले म्हणून उपाय करायचा नाही. तो भाव तुमच्यात येणं खूप महत्त्वाचं आहे, त्या आतून तुमच्या मनात असणं खूप महत्त्वाचं आहे. महाराजांशी एकरूप होता आलं पाहिजे, महाराजांशी बोलता आलं पाहिजे, अगदी महाराज आपलं सगळं ऐकत आहेत असं तुम्हाला फील करता आलं पाहिजे. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर महाराजांचा सात वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, हा महाराजांचा जो तारक मंत्र आहे तो सात वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. सात वेळा तारक मंत्र म्हणून झाला की त्यानंतर तुम्हाला महाराजांचे जे स्वामी सारामृत ग्रंथ आहे या स्वामी सारामृत ग्रंथाचे तीन, सात, अकरा किंवा एकवीस जेवढे शक्य असेल तेवढे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जपमाळ घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सात वेळा जप करायचा आहे. म्हणजे सात वेळा जपमाळ तुम्हाला घ्यायची आहे, जी दर गुरुवारी आपण सेवा करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे एकशे आठ म्हणी. एक माळ जपली की एक जप होतो. पुन्हा सेकंड टाइम एकशे आठ वेळा महाराजांचं स्मरण करायचं, दोन माळी, अशा सात माळी महाराजांचं जप करायचं आहे. हे सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची आणि मेन सेवा आपल्याला काय करायचंय, महाराजांच्या समोर एका वाटीमध्ये थोडी खडी साखर ठेवायची, गोडाची खडी साखर. अगदी तुम्ही पाच खडे ठेवा, सात खडे ठेवा, विषम संख्येमध्ये पाच, सात, अकरा, एकवीस असे तुम्हाला खडी साखरेचे खडे ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एका आरतीच्या ताटात किंवा औक्षणाच्या ताटामध्ये थोडासा कापूर पेटवायचा. एक वाटी ठेवा, त्यात कापूर घाला, एक दिवा घ्या आणि महाराजांची आरती करा. ठीक आहे. महाराजांची जी आरती येत असेल तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात जी असते ती म्हणा किंवा वेगळी कुठली आरती तुम्हाला येत असेल तुम्ही ती म्हणू शकतात. महाराजांची आरती करायची आहे. आरती करत असताना पुन्हा एकदा तुमची जी इच्छा आहे ती मनातल्या मनात व्यक्त करत राहायची आहे. आरती करून झाली, सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर हे तीन बोटं अशी घ्यायची, हा हात आपला पाठी ठेवायचा आणि जे महाराजांना आपण मुजरा करतो तर मुजरा करायचा. मुजरा करत असताना आपण जे खडीसाखरेचे तुकडे ठेवलेले, जेवढे पाच सात जेवढे ठेवलेले त्यातील एक खडीसाखरेचा तुकडा आहे दोन बोटांमध्ये घ्यायचा अशा पद्धतीने आणि महाराजांचा मुजरा करत श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा महाराजांचा मंत्र म्हणून तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे. आणि त्यानंतर या दोन बोटांमध्ये ठेवलेला जो खडी साखरेचा तुकडा आहे हा खडी साखरेचा तुकडा तुम्हाला एक ग्लासभर तिथे पाणी ठेवून त्या पाण्यात घालायचा आहे. ठीक आहे. पुन्हा दुसरा खडीसाखर, अगदी छोटा खडीसाखरेचा तुकडा असला तरी चालेल, दुसरा खडीसाखरेचा तुकडा घ्यायचा, पुन्हा महाराजांना मुजरा करायचा, मनात इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा खडीसाखरेचा तुकडा त्या पाण्यात घालायचा. पूजा सेवा करत असताना अगोदर एक ग्लासभर पाणी महाराजांच्या समोर आवर्जून ठेवून द्यायचं. पुन्हा तीन वेळा मुजरा करायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करून हा खडीसाखरेचा तुकडा त्याच्यात घालायचा. चौथ्यांदा, पाचव्यांदा जेवढे तुम्ही खडीसाखरेचे तुकडे घेतलेले आहेत ते सगळे तुम्हाला मुजरा करून अभिमंत्रित करायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे जे पाणी आता ते तीर्थ होईल, कारण मुजरा करून महाराजांचं स्मरण करून ते खडीसाखरेचे तुकडे अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही त्या पाण्यात घालाल तेव्हा ते तीर्थ होईल. आता हे तीर्थ सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना थोडं थोडंसं शिंपडायचे. फुलाने शिंपडलं किंवा चमच्याने शिंपडलं तरी चालेल, चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. त्यानंतर यातील थोडंसे तीर्थ तुम्हाला स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं आहे आणि तुम्हाला थोडं प्यायचं आहे. घरात जेवढे सदस्य आहेत, पाच असतील, चार असतील, दोन असतील, तीन असतील, आठ असतील, तर त्या सगळ्या सदस्यांना एक घोटभर घोटभर तुम्हाला हे प्यायला द्यायचं आहे.
बघा, हा उपाय श्रावणातील प्रत्येक गुरुवारी करून बघा किंवा फक्त एक गुरुवारी केलात ना तरीही तुम्हाला याचा पुरेपूर अनुभव येईल. घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. एखादा घरातील व्यक्ती व्यसनाधीन झालेला असेल तर त्याचं व्यसन सुटेल. तुमची मुलं तापीट हट्टीपणा करत असतील, हे तीर्थ प्यायल्यानंतर त्यांचा तापीटपणा, चिडचिडपणा, रागीटपणा, हट्टीपणा कुठेतरी कमी होईल आणि तुमची मुलं तुमचं ऐकू लागतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. उद्याच्या श्रावणातील गुरुवारचा हा खास उपाय आहे. तर ज्यांनाही महाराजांच्या काही सेवा करायच्या असतील तर त्या त्या प्रत्येकाने उद्या या पद्धतीने सेवा आवर्जून करा. हा साधा सोपा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात त्याचा खूप चांगला तुम्हाला अनुभव येईल आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जी कृपा आहे ती देखील तुमच्यावरती आयुष्यभर राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.